थेट थेट 37 0 38 0 लाईक 0 आता पाहत आहेत 0 लाईक. लाईक श चॅट न श कॅ म कॅ री ग्र I स थेट 1 मिनिट 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 1 मिनिट 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 2 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 3 आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा भावांनो, सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवरती. कमेंट करा आणि फक्त 6च बाकी आहे 400 कंप्लीट होण्यासाठी. सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करत राहा भावांनो. व्हिडिओ मी अपलोड करतो रोजचे आणि कमेंट करत राहा, ही कळकळीची विनंती आहे. सर्व विचारतात दादा तुम्ही कमेंट कसं वाचतात, तर हे सॉफ्टवेअर आहे. तर सर्वांनी कमेंट
18 आता पाहत आहेत 1 लाईक.
सर्वांनी कमेंट करा भावांनो, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल ना तर सबस्क्राईब करा. सर्व मित्रमंडळी विचारतात की दादा तुम्हाला दिसत नसून तुम्ही कमेंट कसे वाचतात, पण मी कमेंट वाचतोय, तुम्ही फक्त कमेंट करत राहा.
आणि लाईव्हला लाईक करत राहा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो. सर्व मोठ्या भावांचा मला सपोर्ट हवा आहे. तुम्ही मोठे बंधू मला सपोर्ट करत राहाल तर आपल्या छोट्या भावाला खूप उत्साह वाढेल. आणि
13 आता पाहत आहेत 1 लाईक.
सर्वांनी लाईव्हला लाईक करा. 13 लोक आहे वरती. आणि चॅनलवर नवीन असाल ना तर सबस्क्राईब करा भावांनो. तुम्हाला माझा चेहरा दिसत नसेल पण उन्हामुळे नसेल दिसत, तर सर्वांनी कमेंट करा, ही कळकळीची विनंती आहे. आणि सर्वांनी लाईव्हला लाईक करा. सर्वांनी कमेंट करा.
4 आता पाहत आहेत 1 लाईक. लाईक चॅट प श कॅ म कॅ रि आ स थे 4 4 आता पाहत आहेत 1 लाईक.
सर्वांनी कमेंट करा भावांनो प्लीज. लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल ना तर सबस्क्राईब करा. ते ऊन खूप आहे रे दादा, उन्हात तुमच्यासाठी बसतोय मी.
5 आता पाहत आहेत 1 लाईक.
सर्वांनी लाईव्हला लाईक करा. पटापट पटापट कमेंट करा.
2 आता पाहत आहेत 1 लाईक. लाईव्ह श चॅट पर्याय श कॅ मा कॅ रि आ स थेट 5 2 आता पाहत आहेत 1 लाईक.
लाईक करा सर्वांनी. पैसे वाले देखते.
1 आता पाहत आहेत 1 लाईक.
लाईव्ह श चॅट ने शे कॅम मा कॅ री ग्र अन स थेट 6 मी 1 आता पाहत आहेत 1 लाईक. 2 आता पाहत आहेत 1 लाईक.
लाईक करा भावांनो, लाईव्ह बघू नका नुसतं. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
लाईव्ह आईस्क्रीम ये क्या है भाई बटन.
ये आपका टॉकबैक है भाई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कैसे हो भैया? Thank you, thank you. Ice cream channel पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया और लाइव को लाइक करें. जो एप्लीकेशन है ना, वो पढ़ता है कमेंट. तो कैसे हो भैया? आपका आईडी का नाम तो आइसक्रीम. वाह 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 वाह. ठंडा ठंडा कूल कूल. कहाँ से बात कर रहे हो भैया?
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कहाँ से बात कर रहे हो भैया? कमेंट कीजिए और लाइव को लाइक करें.
नि श कॅमे माय कॅ री ग्री अन स थेट 8 1 आता पाहत आहेत 1 लाईक. लाईक आईस्क्रीम ये क्या है? चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जल्दी जल्दी कमेंट कीजिए भैया.
आईस्क्रीम चॅट पर न शे कॅ म कॅ र आ स थेट 8 1 आता पाहत आहेत 1 लाईक. 2 आता पाहत आहेत 1 लाईक. 0 आता पाहत आहेत 1 लाईक. 9 थेट समा तुम्ही ठीक आहे.